कवितेचे नाव आहे गोड रूप बालपणीचे. प्रभू रामाची मूर्ती दिसे किती साजरी, बोलके डोळे अन मुख कमली हसरी. प्रभू रामाची मूर्ती दिसे किती साजरी, बोलके डोळे अन मुख कमली हसरी. गोड रूप बालपणीचे मनोहर रम्य देखणे, पाहता मन भरले फिटले डोळ्याचे पारणे. गोड रूप बालपणीचे मनोहर रम्य देखणे, पाहता मन भरले फिटले डोळ्याचे पारणे. कधी मथुरेचा कृष्ण भासला, कधी पंढरीचा विठू दिसला. कधी मथुरेचा कृष्ण भासला, कधी पंढरीचा विठू दिसला. कधी वाटले मजकडे पाहून हसला, मी आहे इथेच जणू नजरेतुनी बोलला. कधी वाटले मजकडे पाहून हसला, मी आहे इथेच जणू नजरेतुनी बोलला. मी आहे इथेच जणू नजरेतुनी बोलला.